Toss win, select to bat first. Killemorgiri संघ आपला ट्वेल्थमॅन पाठवा मित्रांनो. आमंत्रित केले आमरख संघाला फिल्डिंगसाठी. मॅचला करूया सुरुवात. पंचांचा येतोय ग्रीन सिग्नल.
12 प्लेअर, 12 प्लेअर. आंबेघरचा बॉ आपला मोरगिरी मैदान स्पॉन्सर.
नक्कीच जे आपण खेळतोय, ज्यांच्यामुळे आपण या मैदानात खेळतोय, असं आपलं सौजन्य पाहायला मिळतात. मैदान सौजन्य ज्याने आपल्याला केलं, अर्थातच सुरेशजी कदम साहेब. दादा, तुमचा इथं मान सन्मान केला जाईल. सुरेशजी कदम साहेब पाहतोय आपण, ज्याने आपल्याला मैदान सौजन्य केलं.
एक मिनिट, 12वे प्लेअर, 12वे प्लेअर मोरगिरी.
नक्कीच आपल्याला मैदान सौजन्य दिलं आपले तुम्हा सर्वांचे लाडके सौजन्य आपण पाहतोय. अर्थातच कदमवाडी गावची शान बान मैदान सौजन्य आपण पाहिलं जातोय. सुरेशजी कदम साहेब मानाचा सन्मान केला जाईल, कारण सुरेशजी कदम साहेब आपल्याला मैदान सौजन्य केलंय, मैदानासाठी सहकार्य केलं. दादा, तुमचा सत्कार हीच आमची खरी ओळख आहे. मायेची शाल. मित्रांनो, टाळ्या होते एका एकदा. दादांनी आपल्याला मैदान दिले, मैदानासाठी फी दिली, दादांसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो, कारण ही नक्कीच आपली मॅच आहे. आपल्या माणसं आहेत, आपल्या माणसाने आपली माणसं जोडलीत. नक्कीच thank you so much. बसून या व्यासपीठावरती. नक्कीच थोडं मॅच थांबायचं, पण थोडंसं थोडंसं मॅच थांबायचे काय. चला, मॅचला सुरुवात ठेवायची. दोघांची नावं पोचली जात आहेत. पहिला नाही, काहीच नाही. पहिला चेंडू प्रगतीपथावर. हो हो पहिला चेंडू ऑन साईडला, फक्त दिशा दिला, चेंडू निघून जातो की? यस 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 यस, चेंडू निघून जातो सीमा रेषा पार. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ बॉलने घेतले सीमा लाईनची भेट. पहिल्या चेंडूवरती 4 धावा.
दोन दोन आहेत.
दोन चेंडू झालेत. पहिला चेंडू डॉट आला का? चार आले. नक्कीच लक्ष नव्हतं, नो डाऊट, थोडंसं लक्ष नव्हतं. बॅक टू बॅक दोन चौकार चौकार आलेत. लाजवाब फलंदाजी. स्ट्रायकिंगला फलंदाज पाहतोय आपण एनडीला. साहिल यायचं प्लीज. विठ्ठल, थोडंसं सहकार्य करा, ट्वेल्थ मध्ये पाठवा. दोन चेंडूवरती दोन चौकार आले जात आहेत. काय फलंदाजी करतो ND on strike, ND on strike. पहिल्या षटकामध्ये लाजवाब गोलंदाजी. गोलंदाज पाहतोय आपण गणेशला. पहिल्याच दोन चेंडूवरती दोन चौकार आलेत. तिसरा चेंडू येईल का तिसरा? हो हो, तिसरा चौकार नसेल, तिसरा समालोचन कक्षेला भेट असेल. मॅक्झिमम चेंडू निघून जातो सीमा रेषा पार. Big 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 षटकार. It is a क ड क. धावा मिळतील पूर्ण अर्धा डझन. क्वालिटी आर ब्रँड आहे एनडी. आज किल्ले मोरगिरी संघ ठरवून आलाय.
करण, करण मारतो.
करण असेल, लाजवाब करण बॅटिंग करतोय.
नक्कीच करण काय बॅटिंग करतो. 3 चेंडूवरती 3 मोठे प्रहार, बॅक टू बॅक चौकार चौकार षटकार. कमबॅक करेल का गोलंदाज गणेश? ओ हो, यावेळी फसला, यावेळी फसवला, यावेळी काटा फसलाय, कोण फसलाय? गोलंदाज करणला केलाय संपुष्टात. 3 चेंडू तुझे तर 1 चेंडू माझा होता. चौथ्या चेंडूवरती विकेटचं पतन. फलंदाज Kiran back to the dugout. Kiran एंडीला कान मंत्र देतो. किरणला माहित आहे आपल्याला मॅचेस जिंकायचे आहेत. आज हे चषक आपल्या नावावरती करायचं, कारण हे चषक दमदार असेल, कारण हे चषक असेल आदरणीय माननीय युवा नेतृत्व यशराज दादा देसाई चषक 2025. शंभूराज देसाई यांचे चिरंजीव असतील. लाजवाब आयोजन पाहायला मिळतंय आपल्या मोबाईलवर, म्हणजे शुभेच्छा देखील आल्यात. विठ्ठल दादा होते त्यांच्याकडून समोरच्या देखील शुभेच्छा पाहायला मिळाल्या आपल्याला. नक्कीच मोबाईलवरून शुभेच्छा देणे आज ही कदमवाडी संघावरती त्यांची थाप आहे. अर्थातच युवा नेतृत्व यशराज दादा देसाई. चेंडू झाले 4, 2 टू गो. 2 चेंडूचा खेळ बाकी असेल. नवीन फलंदाज विठ्ठल, कॅप्टन कोल. ओहो, बॅट कडा, बॅट थोडीशी ब्रश होऊन गेला. या सिंगल एक धाव, लेग बायची नाही तर एक धाव सिंगल येते. धावपळ एकने पुढे ढकलतोय, जाऊन बसतोय 15, 15 धावा. लाजवाब फलंदाजी पहिल्या षटकामध्ये 15 ठोकल्या. ब गटातली दुसरी मॅच, पहिली मॅच नाटोई संघाने बाजी मारली. जो यांच्यामध्ये जिंकेल तो नाटोई संघासोबत फाईट करेल. क्वालिटी ब्रँड जे काय असतं. ओ हो, यावेळी फटका काय खेळायला, लाजवाब फटका. चेंडू चाललाय वन बाउन्स सीमा रेषा पार. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ बॉल घेतोय सीमा लाईनची भेट. लाजवाब पहिल्या षटकाची होते समाप्ती. धावफलक जाऊन पोहोचतोय वेगाने 19, 19 धावा. ब्रॅक निक्कीजम बॅटिंग यार. आज किल्ले मोरगिरी सर्व ठरवून आहे. ह्या वर्षी थोडासा बॅकफुटला होता. आज आपल्या संघाला बाजी मारायचे. आज या कदमवाडीच्या चषकावरती आपलं नाव कोरायचंय. लाजवाब स्पर्धा पाहतोय आपण. Quality brand. संध्याकाळच्या सत्रामध्ये अजून मान्यवर येतील. मान्यवरांची उपस्थिती हीच खरी आपली ओळख. बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर सर्व काय सर्वांना दिलं जाईल. Quality brand.
Bowler.
नवीन गोलंदाज करणला पाहतोय आपण. पहिला चेंडू शॉट होता, शॉट पुल केला जातोय. चेंडू टप्पा पडल्यानंतर काटा बदलतोय, सरळ निघून जातोय सिंगल एका धावेसाठी. दुसऱ्या षटकाची देखील सुरुवात होते एका धावेने. एका धावेने धावफलक पुढे ढकलते जाऊन पोहोचतोय 20, 20 धावा. किल्लेमोरगिरी संघ देखील नावाजलेला संघ असेल. युवा टॅलेंट, युवा खेळाडू असतील किल्लेमोरगिरी संघाकडे. पहिल्या गटातून जो संघ चॅम्पियन म्हणून ज्या संघाने आपलं नाव कोरलंय, जो संघ जाऊन पोहोचला टॉप 2, अर्थातच मळाईचा आशीर्वाद घेऊन कुसूर संघ पोहोचला जातोय टॉप 2 मध्ये.
मेगा फायनल ती देखील पाहायला मजा येईल. हो, यावेळी आडव्या बॅटने खेळून काढला वेगाने क्षेत्ररक्षण, लाजवाब क्षेत्ररक्षण. डेंजर एंडला होता, फेकी थोडीशी हलकी पाहायला मिळते. त्याच्यानंतर सिंगल एक धाव. एंडीने एका धावेने धावफलक पुढे ढकलते जाऊन पोहोचतो 21, 21 धावा. मित्रांनो, क्रिकेट हा असा खेळ आहे ना, क्रिकेटमध्ये काही होऊ शकतं. जर क्रिकेट बोलत असेल ना तर तुम्ही नक्की जावा मित्रांनो. क्रिकेट तुम्हाला कधीही धोका देणार नाही. कधी मुलगी धोका देईल पण क्रिकेट धोका देणार नाही. हो हो, यावेळी आकाशला गवासनी घालणारा फटका खेळून काढलाय. क्षेत्ररक्षण येतोय, चुकी होते, जमिनीला दान केली जाते झेल. त्याच्यानंतर फक्त आणि फक्त सिंगल, एक धाव, सॉरी दोन धावा. दोन धावाने धावफलक पुन्हा एकदा थोडंसं पुढे ढकले जाऊन पोहोचेल 23, 23 धावा. फटकेबाजी करतोय नाल फटकेवाली विठ्ठल ऑन स्ट्राईक. किल्ले मोरगिरी संघ, युवा संघ, युवा टॅलेंट, युवा खेळाडू. 23, 23 झालेत.
24 झाले, 24 झाले. हा, आता ह्याच्या करतो की ह्याच्यानंतर
चेंडू झाले, चेंडू पाहायला मिळते आपल्याला 3 धावा झाले. 23, 23,
बाकी सर्व तुमची फॅमिली कशी?
23, 23, 23. मित्रांनो, नक्कीच इंडिया पण मॅच चालू ठेवायचा मित्र, थोडंसं करा आपले ट्वेल्थमॅन असतील, आपले पूर्ण कमिट असेल. हो, यावेळी ऑफसाईडला फक्त दिशा द्यायची होती, स्टेशन करते चुकी. त्याच्यानंतर बिलते जाते एक लेग बाईची धाव. एका धावेने धाव परत थोडंसं पुढे ढकलते जाऊन पोहोचतो 24, 24 धावा. चेंडू झाले 4, 2 टू गो. महत्वाचं दुसरं षटक गोलंदाज पाहतोय आपण करणला. करणला धाव फलक थांबवावा लागेल. अर्थात त्याचा अध्यक्षाची टीम पाहतोय आपण, टीम आंबेघर टीम पाहतोय इन ऍक्शन. लाजवाब आयोजन पाहतोय. हो हो, यावेळी जसा फटका काय तसा ते खेळून काढला, फसलाही काय. हो, झेल होते ड्रॉप, त्याच्यानंतर झेल झाली ड्रॉप, झेल जाते जमिनीला दान. मित्रांनो, पकडा कॅचेस, जिंका मॅचेस. कॅच ड्रॉप झाली, त्याच्यानंतर ह्या दोन धावा, दोन धावेने धाव थोडस पुढे ढकले जाऊन पोहोचेल 26, 26 धावा. 26 धावीचा मोहरा लागला. शेवटचा एक चेंडू बाकी असेल ओव्हर क्रमांक 2चा. हो हो, यावेळी टप्पा जास्त ऑफस्टिक पाहतोय आपण. Yes, it is a wide ball. Wide ball एक धाव पुढे ढकलेले, एका धावेने धाव फलक जाऊन पोहोचेल 27, 27 धावा.
ए बारक्या बारक्या
27 झालेत महत्वाचे.
बस ना इथं.
शेवटचा चेंडू बाकी असेल. हो हो, शेवटचा चेंडू बॅटची कडा, एक चौटी धाव, एक चौटी धाव. डेंजर एंडला थ्रो मारला जाणार नाही, फक्त सिंगल एक धाव.
लेग
एका धावेने धाव फलक पुढे ढकलते जाऊन पोहोचतोय 28, 28 धावा. 28 झालेत. चला स्पीडअप करा दोन्ही टीम्स.
महत्वाची मॅच, महत्वाचा निर्णय घेतला जातोय. अर्थातच एक लाजवाब स्पर्धा पाहतोय आपण. कदमवाडी गावच्या चौकडे जाईल ना तिकडे फक्त एकच नाव पाहतोय आपण, कदमवाडी चषक, यशराज देसाई चषक. कारण कदमवाडी संघाने माणसं जोडली, माणसं नावाजली गेली. आज कदमवाडी गाव एक मोठं गाव पाहतोय आपण. एका गावामध्ये 12 वाड्या असणारे एक गाव, कमसे कम मोठं एवढं गाव असेल, त्या गावाची पब्लिक खूप मोठे असतील. ओव्हर क्रमांक 3 मध्ये गोलंदाज पाहतोय. हो हो, यावेळी सक्सी फटका तर खेळून काढला, क्षेत्ररक्षक चुकी करतोय, चेंडू निघून जातो. वन बाउन्स, सीमा रेषा पार, big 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 big, 4 धावा. क्वालिटी ऑफ ब्रँड मरीनचा,
मरीनचा
नक्कीच मरीनचा ड्राईव्ह इथं आपण पाहतोय.
पहिला कवर
कव्हर ड्राईव्ह विठ्ठल, आपण विठ्ठलजी कदम यांच्या तोंडाने पाहिला जाणारा मरीनचा ड्राईव्ह आणि इथे कव्हर ड्राईव्ह, लाजवाब कव्हर ड्राईव्ह होता. 4 धावांसाठी धावफलक वेगाने पुढे ढकलतोय, जाऊन पोहोचतोय 33, 33 धावा. आज बॅटिंग लाजवाब राहिले. सकाळी सत्रापासून मॅग्निफिसंट बॅटिंग करतात फलंदाज. क्रिकेटचा खेळ काय असतो ना ते म्हटलं जातं मित्रांनो. पहिल्या चेंडूवरती आले वाईट, त्यानंतर चौकार. हो हो, या वेळेला काय फटका सजवलाय, आकाशाला गवसणी घालणारा येतोय A1 क्वालिटीचा A1 brand काय असतो ना, बेधडक बेधडक फटका आलाय, लय कडक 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 षटकार, 6 धावा. क्वालिटी यार ब्रँड ब्रँड ब्रँड. बॅटिंग काय करतोय विठ्ठल, लाजवाब बॅटिंग करतोय विठ्ठल. आग ओळखतोय, चौकार षटकार चौकार षटकार. दुसऱ्या चेंडूवरती देखील षटकार आलाय, लाजवाब बॅटिंग करतोय. चेंडू देखील गेलाय सरळ रस्त्यावरती, पत्रा तोड फलंदाजी करतोय.
दक्ष
आज Killemorgiri संघ ठरवून आला, आज बाजी मारायची असेल.
कुठे हिंडतो तू?
किती बॉल राहिले?
चेंडू बाकी असतील 4, महत्वाचे 4 चेंडू. चला स्पीडअप करा प्लीज थोडंसं पंच, लगेच चेंडू द्यायचंय. आज कमिटी थोडीशी चांगली असेल, कमिटीला चेंडूच्या नो डाऊट चेंडू किती पाहिजे चेंडू मागवले जातील. कमिटी बलाढ्य असेल कारण कमिटीचा हात बलाढ्य असेल, कारण कमिटीच्या पाठी ज्यांचा हात आहे त्यामुळे युवा नेतृत्व यशराज देसाई असा. हो हो, बॅट स्विंग केली जाते, फटका फसलाही काय? हो फटका फसला होता. यस, विकेटचं पतन, फलंदाज बाद.
जज
विकेटचं पतन, फलंदाज बाद.
विशाल
तिसऱ्या चेंडूची विकेट आली जाते.
कोण
विकेटचं पतन, तिसऱ्या चेंडूची विकेट झाली. विठ्ठलचा धक्का लागलाय, कॅप्टन कोण विठ्ठलला पाहतोय आपण. धावा जाऊन पोहोचलोय फक्त आणि फक्त सिंगल. 39, 39 धावा. स्वतः अध्यक्षाची टीम पाहतोय आपण. 2 चेंडूचा खेळ बाकी असेल, 2 टू गो. चला स्पीडअप करा लगेच. 2 चेंडू बाकी असतील, सॉरी 3 चेंडू बाकी असतील.
समीर
नो डाऊट 3 चेंडूचा खेळ बाकी असेल. पहिले इनिंग संध्याकाळचं नाही तर दुपारचं सत्र पाहतोय. हो, नवीन आला, त्याने देखील आतोड्यासारखा फटका खेळून काढला. वेगाने एकदा कार्पेटच्या दिशेने पूर्ण केली जाते. दुसरीचा प्रयत्न, दुसरी धाव देखील वेगाने पूर्ण केली जाते. चितायाच्या चपळाने या धावा पूर्ण केल्या जात आहेत. यंदी काय पळतोय, चिताई सारखा यंदी पळतोय. चौथ्या चेंडूवरती सिंगल, 2 धाव. धाव परत 2 ने पुढे ढकलत जाऊन पोहोचतोय 41, 41 धावा.
सीधा
41 झाल्यात महत्वाचे 41 धावा. शतक, अर्धशतक येईल का टीमचं? 2 to go.
दो दो रन.
हो, यावेळी त्यांनी स्ट्रेट ड्राईव्ह कार्पेटच्या दिशेने वेगाने फटका खेळून काढलाय. चुकी करतोय, लाजवाब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला. हो, यावेळी देखील एनडी पळतोय, एनडी लाजवाब पळतोय. पुन्हा एकदा सिंगल, 2 धावा. दुहेरीने दुहेरीने डोंगर उभा केला जातोय. 2 ने धाव जाऊन पोहोचतोय 43, 43 धावा. पहिल्या इनिंग मध्ये शेवटचा चेंडू बाकी असेल. चला प्लीज नेक्स्ट टीम नाटो टीम रेडी राहायचं तुम्ही देखील.
घ्या, घेतलंय का? नॉनव्हेज आहे,
हो, यावेळी झेल पकडले, विकेट होते. यस, विकेटचं पतन, फलंदाज बाद.
नॉनव्हेज आहे.
10 बाद झालं 43. समीकरण असेल 18 चेंडू 44 धावांचं. चला लगेच स्पीडअप. नेक्स्ट समालोचन अर्धी विनिंग करतील आपले साथी समालोचक विठ्ठल दादा करतील. Thank you so much.
43 पे हुआ.
अरे यांच्या जिंकल त्याचा टॉस होईल ना.
जाना ज्योतिबा स्पोर्ट्स संघाचे कर्णधार दीपक कंवर आपण रेडी राहायचं आहे.
तुषारला.
जशी मॅच होईल त्यानंतर मात्र इनिंग ब्रेकमध्येच मॅच झाल्यानंतर मात्र नाणेफेक केली जाईल, आपण तयार राहायचं आहे. आयोजक कमिटीमध्ये खेळत असताना जाना ज्योतिबा स्पोर्ट संघाने शेवटच्या चेंडूवरती अगदी चांगला विजय प्राप्त केला. जाऊया आता आपण मॅचच्या दिशेने. दुपारच्या सत्रात सर आपण चालू करत असताना करूया गणरायाला वंदन. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं करू मे देव सर्व कार्याशु सर्वदा सर्व मंगल्य मांगल्य शिर्वे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमोस्तुते. छत्रपती शिवरायांना वंदन. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महाराष्ट्रातील महान महापुरुषांना विनम्र अभिवादन करून जाऊया आपण आता मॅचच्या दिशेमध्ये. morna क्रिकेट असोसिएशन अंतर्गत भव्य TennisBallCricket स्पर्धा आणि या स्पर्धेचं आयोजन विठ्ठलाई देवी कदमवाडी नाटोशी या गावानं यशराज दादा चषक या नावाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. अत्यंत भव्य दिव्य असं आयोजन आणि नियोजन आपल्याला सकाळपासूनच पाहायला मिळाले. सन्माननीय आमचे वर्गमित्र आनंदा कदम साहेब, त्याचबरोबर आमचे मोठे बंधू सुरेश कदम, नाटोशी गावचे एक सिनियर खेळाडू म्हणून दादांच्या बरोबर आम्ही बरेच काळ महाविद्यालयामध्ये असताना क्रिकेट खेळलोय. नाटोशी गावासाठी एकत्र क्रिकेट खेळताना बराच काळ आम्ही घालवला एकत्र. आमचे सहकारी खेळाडू अगदी सर्वच कदमवाडीचे आमचे ग्रामस्थ मान्यवर आणि नाटोशी गावचे सर्व ज्या या स्पर्धेला शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचाच आम्ही करतो सहर्ष असं स्वागत आणि मनपूर्वक आभार. जाऊया आपण मॅचच्या दिशेने. आंबेघर विपक्ष किल्ले मोरगिरी यांच्यात हा सामना चालू आपण पाहतोय. प्रथम फलंदाजी करत असताना किल्ले मोरगिरी संघाने धावसंख्या बनवले 43 आणि 44 धावांचे लक्ष दिले ते आंबेघर स्पोर्ट्स संघाला. चला, आमच्या ऑफिशियल पंचांना आता मात्र विनंती असेल की आपण ताबडतोब मैदानाचा ताबा घ्या. पंच अगदी सकाळपासून पंचांचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने राहिले. कोणत्याही खेळाडूवरती, कोणत्याही संघावरती या दोन्ही पंचांनी अन्याय होऊ दिला नाही. अगदी चांगले पंचांच्या माध्यमातून दोन्ही पंचांचं सहर्ष असं स्वागत आणि मनपूर्वक आभार या स्पर्धेच्या निमित्तानं. यानंतर मात्र अगदी सकाळपासून आपण ज्या समालोचकांचा आवाज ऐकला तो एक आमचा लहान बंधू दीपक बने. त्यानंतर आज नवीन आवाज आपण या morna क्रिकेट असोसिएशनमध्ये पाहिला, ते सन्माननीय आदरणीय आमचे उमाजी जाधव सर यांचा सुद्धा आपण आवाज ऐकला. अगदी क्रिकेट रसिकांना मंत्रमुग्ध करून ठेवणारा दोन्ही साथी समालोचकांचा आवाज. यानंतर मात्र मी नाटोशी गावचा समालोचक दुपारच्या सत्रामध्ये सर्व क्रिकेट रसिकांचं, खेळाडूंचं करतो सहर्ष असं स्वागत. आणि या स्पर्धेला ज्या ज्या मान्यवरांनी भेट दिली, ज्या मान्यवरांनी सहकार्य केले त्या सर्वांचंच अगदी मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करतो. यानंतर मात्र जाऊया आपण मैदानाच्या आतमध्ये. चला, दोन्ही टीमला विनंती असेल की आपला अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये द्यायचा आहे. पंच जोपर्यंत अतिरिक्त खेळाडू आमच्या कॉमेंट्री बॉक्समध्ये येत नाही, दोन्ही
करण करण
करण आणि तुषार ही एक अनुभवी जोडी मैदानात, विशाल ही एक अनुभवी जोडी. तर गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज करण, एक अनुभवी गोलंदाज, वैयक्तिक पहिला आणि संघासाठी पहिलं षटक घेऊन येतोय. एक पॉवर प्लेचं षटक आणि हे षटक कशा पद्धतीने हाताळायचं एक सर अनुभव असलेला एक अनुभवी गोलंदाज. सातत्याने या गोलंदाजला मी morna क्रिकेट असोसिएशनमध्ये गोलंदाजी करत असताना पाहिलंय, तर स्ट्राईकवरती एक स्फोटक फलंदाज म्हणून ज्यांना ओळख निर्माण केली तोच करण आणि विशाल ही डावाला केली सुरुवात. पहिला चेंडू, अगदी पहिला चेंडू भिरकावून दिला. सहज चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर, येतो उत्तुंग दणदणीत आणि खणखणीत षटकार. अगदी क्रिकेटमधील सुरक्षित फटका कुठला असेल तर समोरच्या दिशेने खेळलेला फटका आणि तोच फटका कुठेतरी आम्हाला पाहायला मिळतोय. पहिल्या चेंडूपासून अगदी फलंदाजावरती दबाव निर्माण करण्याचा प्रयत्न राहिला या फलंदाजाचा. अगदी स्फोटक फलंदाज म्हणून सातत्याने या खेळाडूचा उल्लेख करतोय. आता मात्र गोलंदाजी जो गोलंदाज करतोय तो अगदी षटकारांशी स्वागत केलं या गोलंदाज, परंतु एक चांगले कमबॅक करण्याची क्षमता असणारा हा गोलंदाज. पुढील चेंडू करण्याचा. ओ मिस टायमिंग स्ट्रोक, क्षेत्र आहे, चेंडू खाली झेल पकडला जाईल का? ओ झेल पकडला जातो, म्हणजेच धक्का क्रमांक पहिला. स्वतःच्या खेळीवरती नाराज असलेला फलंदाज जर अंतकरणानं तंबूचा रस्ता धरतोय. अगदी 6 या धावसंख्येवरती परतावं लागतं या खेळाडू. एक मोठी धावसंख्या उभारायची होती पण ती धावसंख्या उभारता आली नाही. एक बॉडी लँग्वेज पहा या खेळाडूची कशी तंबूचा रस्ता धरावा लागतो. त्यानंतर मात्र नवीन फलंदाज येईल, त्याला मात्र जबाबदारी घेऊन खेळावं लागेल, कारण पॉवर प्लेचं पहिला षटक आणि षटकात धक्का क्रमांक लागतोय पहिला.
पुढचा
नवीन फलंदाज नाव आमच्यापर्यंत पोहोचवायचं काही लाईव्ह स्पर्धा आपण दाखवतो, याची सुद्धा नोंद घ्या. एक अभिमानाची आणि स्वाभिमानाची नाटोशी गावची आमची स्पर्धा. दशरथ मात्र जातोय नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. मी मगाशी सर या गोलंदाज सुद्धा उल्लेख केला होता, पहिल्याच चेंडूवरती अगदी षटकार आला, त्यानंतर मात्र चांगलं कमबॅक आपल्याला पाहायला मिळालं. कारण morna क्रिकेट असोसिएशनमध्ये खेळत असताना ज्या ज्या वेळेला संघ अडचणीत आला त्या त्यावेळी मात्र चांगलं कमबॅक करणारा हा गोलंदाज म्हणून सुद्धा या गोलंदाजाला ओळखलं जात आहे. पुढील चेंडू अगदी अचूक टप्पा पकडला, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करावी लागेल. चला पंच आपण स्पीडअप घ्यायला सांगायचं आहे, फार वेळ होतोय, याची नोंद घ्या. पुढील चेंडू, ओहो अगदी मोठा फटका खेळायचा होता पण बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता, अगदी निर्धाव चेंडू नाही सांगता होत्या. या षटकातील चेंडू झाले तर 3, अजूनही उर्वरित 3 चेंडूंचा खेळ बाकी आणि 3 चेंडूवरती 3 मोठे फटके येतील का? सकाळपासून अगदी गुणलेखक म्हणून काम पाहतोय आमचा लहान बंधू हितेश, अगदी चांगलं गुणलेखन त्याच्या माध्यमातून केलं जातंय, त्याचा सुद्धा या स्पर्धेच्या निमित्त मनपूर्वक आभार. कारण समालोचकाचा पाठीचा काना जो समजला जातो तोच गुणलेखक, अगदी अचूक गुणलेखन त्याच्या माध्यमातून सतत चांगलं गुणलेखन पाहायला मिळतंय. ही स्पर्धा सुद्धा एकदम दमदार आणि चांगलं आयोजन आयोजकांच्या मार्फत. पुढील चेंडू करण्याचा, हो फटका खेळा, क्षेत्ररक्षक असेल, चांगलं क्षेत्ररक्षण, थोडंसं पंबल झाला क्षेत्ररक्षणामध्ये, एकच धाव, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न परंतु नाही, स्ट्राईकचा खेळाडू नकार येतो. एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागतंय. एक या धावाने धावफलक पुढे सरकतो, धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत, 1 बाद 7. अजूनही या षटकातील चेंडू बाकी आहे. एक गुणलेखक आमच्यावर पोहोचवतात, एक चेंडू आणि एक चेंडू निर्धाव फेकला जाईल का, या चेंडूवरती षटकार येईल पाहावं लागेल. पुढील चेंडू करण, ओ अगदी भिरकावला चेंडू, परंतु या चेंडूवरती पंच काय सांगतील? पंच सांगतात डिक्लेरेशन झोन मध्ये हा चेंडू, फटका मात्र मोठा होता परंतु एकच धाव. पहिलं षटक संपतंय, पंचांचा इशारा असेल टाटा बाय बाय म्हणजे षटक समाप्तीचा इशारा. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते 10 फलकावरती 1 बाद
8.
8. अजूनही 12 चेंडूंचा खेळ बाकी आणि 12 चेंडूमध्ये आता मात्र विजयासाठी धावा असतील. आम्ही प्रेक्षकांच्या पर्यंत हे समीकरण पोहोचवतोय.
थांब दक्ष, इथंच बस, इथंच बस.
रोहन बोल बाळा. पाठवतो पाठवतो. हा
12 चेंडू आणि 12 चेंडूमध्ये आता विजयासाठी धावा हव्या असतील.
कितीला 43ला ना?
गोलंदाजी मार्गवरती समीर, वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरे षटक हाताळण्यासाठी समीर. 12 मध्ये 36 आमचे टेक्निकल टीम आमच्यापर्यंत पोहोचवते. 12 चेंडू आणि 36 धावांचे, म्हणजे एकेरी विहिरीनं सुरेश दादा हे काम चालणार नाही, कुठेतरी चौकार आणि षटकारांची आतषबाजी करावी लागेल. हे निर्णायक षटक असेल, या षटकावरती मात्र जर हल्ला चढवला तर फलंदाजी करणारा संघ कुठेतरी सुस्थितीत जाऊन पोहोचेल आणि मात्र हे षटक निर्धावलं तर मात्र गोलंदाजी करणारा संघ चांगल्या स्थितीत पोहोचेल. चला मॅचला करायची सुरुवात.
ओहो, अगदी पहिला चेंडू सरळ जाऊन चेंडू सर्व यष्टीरक्षकाचा चांगला टप्पा आपल्याला पाहायला मिळाला. चांगल्या कामाला सातत्यानं आमचा दीपक सांगत असतो गणपती बाप्पा आणि क्रिकेटमध्ये सर टप्पा महत्वाचा आणि टप्पाच गोलंदाजीने ओळखला. अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतो आणि अशीच गोलंदाजी करावी लागेल, कारण उर्वरित 5 चेंडू मात्र याच पद्धतीने फेकावे लागतील. फलंदाजावर कुठेतरी दबाव निर्माण केला, कर्णधारांना आमंत्रित केलं होतं याच कारणासाठी. ओहो, अगोदर चेंडू याच्या अगोदरच बॅट फिरली गेली. आडव्या टप्प्यात चेंडू खेळायचा होता, परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता. अगदी चांगली गोलंदाजी, सुरेख गोलंदाजी मैदानाच्या आतमध्ये. वेग फार होता पण त्या वेगाला प्रत्युत्तर देता आलं नाही फलंदाजाला. चांगली गोलंदाजी केली जाते ते समीर यांच्या माध्यमातून. 2 चेंडूंचा खेळ झाला, अजूनही 4 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 4 चेंडू मात्र जर अशाच योग्य टप्प्यावरती फेकले तर मात्र फलंदाजी करणाऱ्या संघास अवघड होईल. अगदी जखडून ठेवले या फलंदाजांना, जागेवरतून हलू दिलं जात नाही. ओ फटका खेळा, मिस टायमिंग स्ट्रोक, परंतु नसेल चेंडू नो मॅन्स लँड्स मध्ये ट्रॅव्हल होतो तोपर्यंत एक धाव पूर्ण. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न नसेल. एक या धावसंख्येने धावफलक पुढे सरकलाय. धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत. 1 बाद 10 धावा. चांगलं षटक हाताळलं जाते, कारण दुसरं षटक हे महत्वपूर्ण षटक होतं आणि त्या षटकामध्ये गोलंदाजी करत असताना सुरेख गोलंदाजी गोलंदाजीची. ओ फटका खेळला, यष्टीरक्षक झेल टिपेल का? झेल खाली येतोय. यष्टीरक्षक करत नाही कोणती चुकी, म्हणजे होतोय विकेटचं पतन. धक्का क्रमांक दुसरा, दुसरा धक्का लागलाय. संघाची सांघिक धावसंख्या पोहोचतो धावफलकावरती. नवीन फलंदाज येतोय मात्र स्वप्नील. स्वप्नील मैदानाच्या आतमध्ये संघाचं स्वप्न पुरे करेल का, कारण ती जबाबदारी असेल कुठेतरी संघ अडचणीत खेळताना आपल्याला दिसतोय. आता मात्र सर्व स्वप्न राहिले ते स्वप्नीलच्या खांद्यावरती. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वप्नील येतोय मैदानाच्या आतमध्ये. चांगली गोलंदाजी, अगदी सुरेख गोलंदाजी करत असताना मात्र धावा खर्च केले फक्त
10 त्याने.
या दुसऱ्या षटकात फक्त 2 धावा केले. तर एकदा जर या गोलंदाजी आवडत तर एकदा टाळ्या वाजवा, कारण सुरेख गोलंदाजी अगदी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळाली. हो, अगदी चांगला चेंडू टाकला होता. क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्रमध्ये त्याला यॉर्कर पद्धतीने हा चेंडू होता. दुसरी धाव जागा सोडलं, थोडंसं क्षेत्ररक्षण खराब झालं तोपर्यंत 2 धावा पूर्ण. 2 धावाच्या सहाय्यानं, 2 धावाच्या मदतीने धावा फलक पुढे सरकलाय. धावा फलकावरती धावा जोडल्या जात आहे. 2 बाद 12. या षटकातील चेंडू बाकी असेल, शेवटचा चेंडू सर बाकी असेल. शेवटच्या चेंडूवरती फलंदाज मोठा फटका खेळला का? जर मोठा फटका असला तर विजयामध्ये थोडंसं अंतर कुठेतरी कमी होताना आपल्याला दिसेल. चला समीर, आपण घाई करायची आहे, प्लीज विनंती असेल. पुढील चेंडू समीर याचा पुढे खेळण्याचा प्रयत्न, मिस टायमिंग स्ट्रोक, 2 क्षेत्ररक्षक धावतात परंतु दोन्ही क्षेत्ररक्षकांमध्ये चेंडू पडतोय. फेकी केली जाते परंतु फेकी मात्र खराब. स्ट्राईक होती, फेकी केली असती तर मात्र धावचीत झाला असता, परंतु फेकी खराब झाली. यानंतर मात्र हे षटक संपताय. 2 षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धाव फलकावरती 2 बाद 14. आता मात्र सर 6 चेंडू बाकी आणि 6 चेंडूमध्ये विजयासाठी 30 धावांची गरज, म्हणजे आव्हान हे मोठं आहे, कारण 6 चेंडू आणि 30 धावा म्हणजे आता तुम्हाला एकेरी दुहेरी धावांना हे चालणार नाही. सुरुवातीपासूनच गोलंदाजावरती हल्ला चढवावा लागेल. चौकार षटकारांची आतषबाजी केली तरच मात्र तुम्ही विजयाच्या जवळ जाऊ शकता, परंतु तेवढं वाटतं तेवढं सर सोपं नाही आहे, कठीण. पण क्रिकेट हा नेहमीच अनिश्चिततेचा खेळ म्हटला जातो. शेवटचा चेंडू फेकेपर्यंत कोणी धाडसानं सांगू शकणार नाही की मॅच कोणाच्या बाजून जाईल. चला स्पीडअप घ्या, पंच आपणास विनंती असेल. ओ पटका खेळला अगदी मिड विकेटच्या दिशेने, क्षेत्ररक्षक येईल का? परंतु नाही, दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या मध्ये चेंडू पडतोय. 2 धावा पूर्ण केले जातात. आता मात्र समीकरण आम्ही प्रेक्षकांच्या पर्यंत पोहोचवतोय. 5 चेंडू बाकी आणि 5 चेंडू आता विजयासाठी 28 सर धावांची गरज आमची टेक्निकल टीम सांगते, गुणलेखक सांगतायत. 5 चेंडू 28 धावांचं समीकरण. चला फलंदाजी करणार संघ स्पीडअप घ्या प्लीज, विनंती असेल. फार वेळ घेतो आपण. पुढील चेंडू फटका खेळलाय, या फटक्यावरती मात्र येईल एकच धाव, दुसऱ्या धावासाठी जागा सोड. चौकार खराब क्षेत्ररक्षण आम्हाला पाहायला मिळालं चौकार, परंतु या चौकारानं मात्र फारसा काही फरक पडणार नाही, पण विजयामधील अंतर थोडंसं कमी होईल. आता उर्वरित चेंडू 4, समीकरण आम्ही पोहोचवतोय प्रेक्षकांच्या पर्यंत. 4 चेंडू आणि
20 रन झाल्यात, 24 पाहिजे.
4 चेंडू आणि 24 धावांची गरज. ओहो फटका खेळा, क्षेत्ररक्षक येतो चेंडूवरती, वन्स बॉल चेंडू गॅदर केला जाईल त्याच्या माध्यमातून चांगली पैकी आपल्याला पाहायला मिळाली. 2 धावा, उर्वरित चेंडू 3 चेंडू बाकी, म्हणजे जवळजवळ हा सामना मोरगिरी संघाकडून जातोय. जाना ज्योतिबा स्पोर्ट्स संघाचे कर्णधार दीपक कवर आपण तयार राहायचं आहे. जसे मॅच संपेल तसं आपण टॉस का बॉस मध्ये यायचं आहे. हो फटका खेळला, क्षेत्ररक्षक येतोय, जयेश केला जाईल का? परंतु नाही, वन बाउन्स चेंडू गॅदर केला जातोय. आता एकच धाव, चेंडू बाकी असतील फक्त 2, विजयासाठी धावा हवेत
21.
21, म्हणजे सामना मोरगिरी संघानं हा जवळजवळ जिंकला असं म्हणायला सुद्धा काय हरकत नाही. फक्त विजयाची औपचारिकता बाकी, 2च चेंडूंचा खेळ बाकी. किल्ले मोरगिरी संघ फटका फसला, क्षेत्ररक्षक येतोय, परंतु तो कमी करत हा चेंडू जमिनीला दान केला जातोय. परंतु झेल जरी सुटला असला तरी या झेलला मात्र काय फरक पडणार नाही. शेवटचा चेंडू कारण मोरगिरी संघाला, किल्ले मोरगिरी संघाला माहिती आहे की आपला सामना आपल्या खिशात गेलाय. कुठेतरी आंबेघर स्पोर्ट्स बॅकफूटवरती जाताना आपल्याला दिसला.
पुन्हा एकदा फटका खेळला आहे. आता मात्र येतोय क्षेत्ररक्षक चेंडू खाली. शेवटच्या चेंडूवरती झेल टिपला जाईल. चला, विजय टीमचं अभिनंदन आणि पराजय टीमचं सुद्धा आभार. आपण या स्पर्धेत सहभाग घेतला आणि या स्पर्धेची शोभा वाढवली. आपला दोन्ही संघाचा खेळ चांगला राहिला. पराजय टीमचं हॅडलक बॅडलक, आपण चांगले प्रयत्न करा. यानंतर मात्र विजय टीमचं अभिनंदन. यानंतर मात्र होणारा सामना जाना ज्योतिबा स्पोर्ट विपक्ष किल्ले मोरगिरी. दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपण टॉस का बॉसमध्ये यायचं आहे आणि आमच्या आयोजक कमिटीला विनंती असेल की ज्या मान्यवरांच्या शुभ हस्ते हे नाणेफेक केलं जाईल त्या मान्यवरांचं नाव आमच्यापर्यंत पोहोचवा. सन्माननीय आदरणीय आमचे बंधू सुरेश दादा यांना मी विनंती करतो की आपण याच्या आपल्या शुभ हस्ते नाणेफेक केले जाईल. आमचे.